धर्मशास्त्र बघताना असंख्य प्रश्न माझ्याकडे येतात. हिंदू धर्मातल्या एका मुलीनं एका मुसलमान व्यक्तीशी विवाह केला. त्यापासून तिला मुलबाळ झाली आणि धर्माचे सर्व पालन ती करत होती, म्हणजे बुरखा वगैरे घालत होती. पण त्यानंतर पतीने अजून दोन लग्न केली आणि तिला घटस्फोट दिला. मग परत त्याला तिच्याशी लग्न करायचं होतं, परंतु धर्मानुसार हलाला करणं आवश्यक होतं आणि या हिंदू मुलीला तो हलाला प्रकार आवडला नाही, त्यामुळे तिनं घटस्फोट घेणं पसंत केलं. त्यानंतर ती काही काळ एकटी राहू राहिली. त्यानंतर कालांतराने ती आपल्या मुलाबरोबर माहेरी येऊ राहिली. त्यातच तिला कॅन्सर झाला आणि तिचा मृत्यू झाला. आता असा प्रश्न आहे की तिचा अंत्यविधी मुस्लिम पद्धतीने दहन करायचा का दफन करायचा? सर्वप्रथम हिंदू धर्मानुसार एखादी मुलगी परधर्मीय पुरुषाशी लग्न करून त्याचा धर्म स्वीकारते, म्हणजे ती वांशिक किंवा जन्मता मिळाले हिंदू संस्कार गमावते असं होत नाही. जन्मापासून तिच्यावर झालेले हिंदू संस्कार हे सहजासहजी पुसले जात नाही. लग्नानंतर ती फक्त त्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या मूळ संस्काराचा पाया मात्र तसाच राहतो. त्यामुळे अशा स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर तिने हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार करावेत अशी इच्छा व्यक्त केली असेल तर कोणताही प्रश्न राहत नाही. मृत्यूपत्र, तोंडी किंवा इच्छा, कुटुंबियांना तिच्याकडनं असलेली अपेक्षा या आधारावरती अंतिम संस्कार हिंदू पद्धतीने करता येतात. पण असं अनेकदा घडतं की स्त्रीला पुन्हा हिंदू धर्म प्रवेश करण्याआधीच तिचं निधन होतं. तेव्हा घरच्यांना वाटतं की आता तिची अंत्येष्टी नेमकी कशी करावी. ना तिचा स्वीकार परधर्मीय समाज करतो ना इतर कोणी. मग अशा वेळेस धर्मशास्त्र काय सांगतं? तर मृत्यूपूर्वी ती जर धर्मप्रवेश करू शकली नसेल तर प्रतिकात्मक विधी करून तिची हिंदू म्हणून ओळख स्थापित करता येते. या प्रतिकात्मक प्रक्रियेत तिच्या शवावर गीता पठणाने अभिमंत्रित केलेले पाणी किंवा गंगाजळ, तुळशीची पानं मिसळून शिंपडले जाते. हा विधी म्हणजे ही व्यक्ती हिंदू धर्मी आहे असा प्रतिकात्मक स्वीकार. या कृतीनंतर तिचे सर्व अंतिम संस्कार पूर्ण हिंदू पद्धतीने करता येतात. हे विधी धर्मशास्त्रीयदृष्ट्या पूर्णपणे मान्य आहेत. आता दुसरा मुद्दा सपिंडीकरण. लग्न झाल्यावर स्त्रीच्या सासरच्या वंशात तिचा समावेश होतो आणि तिची अंत्यकर्मे सासरी सोडली जातात. पण घटस्फोट झाल्यावर तिचा त्या वंशाशी संबंध संपतो, म्हणून तिच्या मृत्यूनंतर सपिंडीकरणाचा प्रश्नच राहत नाही. तिची सर्व अंत्येष्टी, मासिक श्राद्ध एकोदिष्ट पद्धतीने म्हणजे स्वतंत्र पद्धतीने करता येतो. सासू सासरच्या वंशाशी जोडण्याची आवश्यकता राहत नाही. आता गर्भवती आणि अपत्य अपत्य स्त्री असलेल्या स्त्रीचा प्रश्न. ती जर गर्भवती असली आणि तिला जर अपत्य असेल तर त्या मुलाला हिंदू धर्मामध्ये घेणं हा कायद्याच्या चौकटीतला मुद्दा आहे. पण धर्मशास्त्रानुसार तिला आणि मुलाला हिंदू धर्म प्रवेश देता येतो. मुलाच्या नावाचा किंवा वंशाचा प्रश्न हा दत्तक विधीने सोडवता येतो. दत्तक झाल्यानंतर मुलगा आईचे सर्व अंत्यसंस्कार करू शकतो. सगळ्यात संवेदनशील प्रश्न म्हणजे मुलगा हिंदू नसेल तर त्याला आईला अग्नी देण्याचा अधिकार आहे का? अर्थात नाही. पण कुटुंबाच्या भावना आणि व्यवहारात निर्माण होणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन निवड करावी लागते. जर मुलगा भविष्यामध्ये हिंदू धर्मात येणार असेल तर प्रायश्चित्तपूर्वक त्याला अग्निसंस्कार करण्याची परवानगी देता येते.
पुरुषांबाबतही असा प्रश्न आहे की एकाच्या भावाने ख्रिस्ती धर्म स्वीकारला, तो त्याचे पूर्णपणे पालन करू लागला आणि तो मृत पावला, पण मृत्यूपूर्वी त्यानं सर्व अंतिम कार्य हे ख्रिस्ती पद्धतीने करावे असं लिहून ठेवलं, त्यामुळे तिथं विषय संपला. पण ज्यावेळेस काही न लिहिता असा व्यक्ती जात असेल तर त्याचे उत्तराधिकारी म्हणजे मुले, पत्नी यांची जशी इच्छा असेल त्याच पद्धतीनं त्याचं अंतिम कार्य करावं. पण जर त्याला कोणीच नसेल तर मात्र प्रश्न पडतो की काय करावं. अशा वेळेस त्यानं इच्छा व्यक्त केली नसेल आणि लिहून ठेवलं नसेल तर सरळ सरळ हिंदू पद्धतीनेच त्याच्यावर अंतिम संस्कार करावे. अर्थात हा कायदेशीर मुद्दा असल्यामुळे या बाबतीत कायदेशीर आधारही घेणं गरजेचं आहे. कित्येकदा काही प्रॉपर्टी मॅटर्स असतात, बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे या सर्व गोष्टींचा सारासार विवेक विचार करून योग्य वकिलाचा सल्ला घेऊन, धर्मशास्त्रीय सल्ला तर मी आपल्याला दिलेलाच आहे, पण योग्य व्यक्तीचा म्हणजे कायदेशीर बाबतीत सल्ला घेऊन मग आपण निर्णय घेऊ शकता. पण एकंदरीतच हिंदू धर्मामध्ये पुन्हा येऊन या सगळ्या गोष्टी करता येतात. ओम साईराम.